नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. मी विद्यार्थी बोलतोय. आज शाळेचा निकाल होता. आई बाबासोबत सृष्टीचा चौथीच्या परीक्षेचा निकाल बघायला गेले होते. सृष्टीला बाकी विषयात ए ग्रेड मिळाला फक्त मिळाला फक्त गणितामध्ये बी प्लस मिळाला. ते बघून सृष्टीला खूपच टेन्शन आलं. आता घरी जाऊन ओरडा खावा लागणार आणि तेच झाले. सृष्टीच्या शब्दात वर्णन ऐकूया. मी आज निकाल बघायला आई बाबांबरोबर शाळेत गेले तर निकाल हातात येईपर्यंत धाकधूक होती. खूप धडकी भरली होती. फायनली माझा नंबर आला तर त्यात बाकी सर्व विषयात ए ग्रेड मिळाला, पण गणितात बी प्लस मिळाला. आईने माझ्याकडे बघून रागाचा कटाक्ष टाकला. ते बघून मी घाबरले. बाबा नॉर्मल होते, पण आईचीच मला भीती होती. आईने मला टीचर समोर म्हटले, घरी चल बघते तुला. टीचर म्हणाली की सृष्टी खूप मेहनती मुलगी आहे, तिला ओरडू नका. तिने खूप प्रयत्न केलेत आणि ए ग्रेड म्हणजे काही खराब नाही. गणिताचे म्हणाल तर हळूहळू होईल ती इम्प्रूव्ह. फक्त रोज थोडा सराव लक्षपूर्वक करायला पाहिजे. कन्सेप्ट क्लिअर झाले पाहिजे बस. पण तरीही आईची वाटेत सारखी किरकिर चालूच होती. ती म्हणत होती, तुझे ना कशातच लक्ष नसते मुळे, अभ्यास मन लावून करत नाही. तुझे बाबा तुझ्यासाठी राब राब राबतात राबतात. मीही दिवस रात्र माझ्या हौशी नुशी सोडून तुझ्याच मागे असते, पण तुला त्याची काही जाणीव नाही. तू फक्त मस्तीच करतेस. बाकी मुले बघ कसे सर्व विषयात ए प्लस मिळवतात. मी आईला म्हटले, आई सर्वांनाच कुठे ए प्लस आहेत, फक्त चार पाच मुलांनाच तर सर्व विषयात ए प्लस आहे. काही मुलांना तर सी आणि डी पण आहे, तरीही त्यांची आई त्यांना काहीच बोलत नाही. मी तर तू सांगतेस त्याप्रमाणे सर्व अभ्यास तोंडपाठ करते, तरी मार्क्स मिळाले नाही तर काय करणार? त्यावर आई म्हणाली, तुलना कधीही वरच्याशी करावी, खालच्यांशी नाही. आणि मोठ्यांशी उलटून बोल बोलू नये. आणि वाटेतच माझ्या थोबाडीत मारली. मी घरी येईपर्यंत रडत होते, पण तिने बघितलेच नाही. आज मी चौथीतून पाचवीत गेले, पण त्याचे कौतुक तिला नाही. मला आई सारखे अभ्यासाला बसवते, माझ्याकडून अभ्यास करून घेते, शब्द तोंडपाठ करवून घेते. एखादा शब्द इकडचा तिकडे झाला तर तिला चालत नाही. मी सर्व तिचे ऐकतेही. मी सकाळी सहाला उठते, तयार होऊन सातला बसमध्ये शाळेत जाते. साडेतीनला शाळेतून घरी येते. घरी आल्यावर खायला देऊन दोन तास अभ्यासाला बसवते. नंतर मला बरेच रोज क्लासेस पण असतात. कधी कथ्थक, कधी गायन, कधी चित्रकला असे सहा ते आठ क्लासेस असतात. नंतर जेवण झाल्यावर परत अभ्यासाला बसवते. मीही ऐकते. एक तास अभ्यास झाला की साडेनऊ पावणे दहाला मी झोपते.
मला ती खाली सोसायटीमध्ये खेळायला जाऊ देत नाही, टी व्ही बघू देत नाही आणि सर्व तिच्या मनासारखे करूनही मला मार्क्स कमी मिळाले तर ओरडते. मी काय करू? गणित मला जास्त जमतच नाही. कितीही केले तरी परीक्षेच्या वेळी मी गोंधळ घालतेच. गणिताची भीती मला आईमुळेच वाटते. मी काही चुकीचे केले की ती खूप ओरडते आणि त्या भीतीमुळे मला गणित आवडतही नाही. बाकी विषय मी रट्टा मारून करते, पण एखादा शब्द विसरला तर मला पुढचे आठवत नाही, कारण आईनेच मला तशीच सवय लावली आहे, जसेच्या तसे शब्द घोकण्याची. म्हणून एखादा शब्द विसरला तर प्रॉब्लेम येतो. म्हणून बाकी विषयातही ए प्लस न मिळता ए ग्रेड मिळाला. मी सारखी आईला खुश ठेवण्याचा प्रयत्न करते, पण मी तिला खुश करूच शकत नाही. मलाही माझ्या बाकी मैत्रिणींसारखं खेळावंसं वाटते, पण तेही करत नाही. माझी एक मैत्रीण आहे, ती रोज एक तास अभ्यासाला बसते आणि आठवड्यातून दोन दिवस, तेही शनिवार रविवार कथ्थकला जाते. तेही तिची आवड बघून तिच्या आईने तिला क्लासला घातले आहे. आणि सोठा सोसायटीमध्ये रोज मुलांसोबत दोन तीन तास खेळते, टी व्ही शोही बघते, तरी तिला सर्व विषयात ए प्लस मिळतात. माझे काय चुकते खरंच काही कळत नाही. कधी कधी मला वाटते की देवबाप्पाने मला माणूस म्हणून का जन्माला घातले? पक्षी असते तर बिनधास्त उडता आले असते, मला पाहिजे ते करू शकले असते, कुणाचे माझ्याकडून मन दुखावले गेले नसते ना कुणाचा ओरडा खावा लागला असता. पण आईचा ओरडा खाण्यापेक्षा मला तिच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही याचे जास्त वाईट वाटते. असो, पाचवीला मी अजून खूप मेहनत करेल, जी मी करते. फक्त मला आईने मला बंधनात ठेवायला नको. थोडा वेळ तरी मला माझ्या मनासारखं करायला द्यायला पाहिजे. चला आता मला खूप भूक लागली. मी निकाल बघून आले आणि काही बऱ्याच वेळापासून काहीही खाल्ले सुद्धा नाही. ते खाते आणि आज पुस्तके मिळालेच पाचवीचे, ते ते वाचते, म्हणजे आई खुश होईल. मी उन्हाळ्यात पण खूप अभ्यास करेल, कारण मी नेहमी खेळायला जात नाही, त्यामुळे कधी गेले तरी सोसायटीतील मुले मला खेळायला घेत नाही, कारण त्यांची टीम बनलेली असते. सर्व चूक कदाचित माझीच असेल. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.